माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक मिनी पर्स करायला शिकणार आहोत. तर एक भाग मी केलेला आहे, एक भाग तयार केलेला आहे, तसाच आता दुसरा भाग आपण तयार करू. तर त्याच्यासाठी घेतलेले जांभळे मणी आहे, पिवळे आणि पांढरे, हे सगळे पाच नंबरचे आहेत. कात्री घेतलेली आहे, टुंगूस धागा हा तीस नंबरचा आहे आणि सुई घेतलेली आहे, सुई सात नंबरची आहे आणि यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. आणि आपण आपली सुरुवात या सेंटरपासून करणार आहोत. सुरुवातीला चार जांभळ्या मोती घेतलेले आहे, या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर हे जे पुढचे दोन मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. तर हे छोटा चौकोन आपला चार मोती घेतल्यावर तर या टाईपमध्येच आपल्याला करायचं आहे. यानंतर एक जांभळा आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या पुढच्या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर दोन पांढरे आणि एक जांभळा या मोत्यातून असा इकडे दोरा निघालेला आहे, तर या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर एक जांभळा मोती, दोन पांढरे मोती घेतलेले आहे, या जांभळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर दोन पांढरे आणि एक जांभळा मोती घेतला आहे, या जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. या मोत्यातून दोरा पुढे काढू. या मोत्यातूनही जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ.
आणि आता इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले या जांभळ्या मोत्यातून आणि पुढचा जो जांभळा मोती आहे त्याच्यातून, या दोन्ही जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे आहे. तीन पांढरे मोती घेतले आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा, हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्याही पांढऱ्या मोत्यातून, आणि इथे आता दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढून घेणार आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेणार. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहे. तीन पांढरे मोती घेतले आता आणि या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून आणि या पुढच्या जांभळ्या मोत्यातून, आणि इथे आता आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि आता इथे आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे आहे. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, आणि इथे आता दोन पांढऱ्या मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे, या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून. आणि आता इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ.
आता आपला असा छोटा चौकोन तयार झाला. याच्यात कसं आलं, याच्यात दोन लाईन्स आहे आणि याच्यात एक एकच लाईन आहे. आता आपल्याला दुसरी लाईनसुद्धा याच्याबरोबर सुरू करायची आहे. तर परत इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले. या पांढऱ्या मोत्यातून या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर या मोत्यातून पुढच्या आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून, आणि इथे आता आपण परत दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आणि या मोत्यातून सुद्धा. आणि आता इथे इथे आता आपण कसं आहे, आपल्या ह्याच्यात आता पिवळ्याची लाईन चालू झाली आहे. तर आता हे दोन लाईन्स तर झालेले आहे आणि आता दोन पिवळे आणि एक पांढरा घेतला आणि या पांढऱ्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून, आणि आता इथे दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतलेले आहे या पांढऱ्या मोत्यातून आणि या या पांढऱ्या मोत्यातून काढला आणि पुढच्याही पांढऱ्या मोत्यातून, आणि पुढचे जे समोरचे दोन पांढरे मोती आहेत त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे परत दोन पिवळे मोती घ्यायचे. दोन पिवळे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता इथे आपल्याला तीन पिवळे मोती घ्यायचे आहे. आता इथे ॲक्च्युली तीन पिवळे नाही, एक पांढरा घ्यायचा आहे आणि दोन पिवळे घ्यायचे आणि आपली सेकंड लाईन इथे व्हायची आहे. तर आता आपण सेकंड लाईन याची सुरू करतो आहे. तर इथे एक पांढरा आणि दोन पिवळे. आता आपण इथे एक पांढरा आणि दोन पिवळे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे पुढचे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत आणि इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, आणि पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर हे दोन पांढरे मोती आहेत त्याच्यातूनही दोरा आपण काढून घेतला आहे. आणि परत इथे आता दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आता इथे एक पिवळा सॉरी दोन पिवळे आणि एक पांढरा मोती घेतला आहे. या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर हे जे पुढचे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून दोरा आपण काढणार आहोत आणि दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढला आहे. त्यानंतर परत पुढच्या दोन्ही दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. एकातून काढला आणि दुसऱ्यातूनही काढून घेऊ. आणि परत इथे आता आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले, या मोत्यातून पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, याही पुढच्या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढला आणि आता या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. आता इथे आपल्याला एक पांढरा आणि दोन पिवळे घ्यायचे, म्हणजे मग कसं आहे की हे हा चौकोन पूर्ण तयार होईल. एक पांढरा मोती आणि दोन पिवळे मोती घेतले, या मोत्यातून पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आणि त्यानंतर हा जो पुढचा पांढरा मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे आपल्याला पिवळे मोती घ्यायचे. आता थोडं जे आहे आता थोडंसं सांगेल तुम्हाला आणि त्यानंतर तुम्हाला करायलाही सांगेल. दोन पिवळे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, आणि आता हे जे दोन मोती आहे पांढरे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. तर आता तुम्हाला मी सांगणार आहे आता हे जे आहे आता की प्रत्येक वेळा आता दोन मोती घ्यायचे, पुढे जायचं, म्हणजे थोडक्यात दोन पांढरे मोती घ्यायचे, याच्यातून दोरा काढला, इथे गेले, तर हे पहिले हे दोन करून घ्या, मग त्यानंतर पुढचंही सांगतो. आता यानंतर इथे तीन पिवळे मोती घेतले. आपल्या पिवळ्याची सेकंड लाईन जी आहे ती पिवळ्याची करायची आहे. तर आता या पिवळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत.
आणि पुढचे जे दोन आहेत पिवळे मोती त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता परत या टाईपमध्ये दोन पांढरे मोती सॉरी पिवळे मोती घ्यायचे, याच्यातून दोरा काढायचा, पुढे जायचं, दोन पिवळे मोती घ्यायचे, इथून जाऊन याच्यातून जायचं, तर इथपर्यंत या. आता इथपर्यंत आलो आहे आपण, या पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतलेले आहे आणि या पिवळ्या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि परत प इथे जसं केलं होतं, दोन पिवळे मोती घेतले, इथून इथे पुढे गेलं, दोन पिवळे मोती घेतले, इथून इथे, असं इथपर्यंत या. आता या पा या पिवळ्या मोत्यातून दोरा काढलेला आहे आणि आता तीन पिवळे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा काढलेला आहे. आणि आता हे दोन मोती आहेत, या मोत्यातून सुद्धा आपण दोरा काढून घेऊ. आणि आता परत इथे दोन पिवळे मोती घ्यायचे, इथून पुढे जायचं, दोन पिवळे मोती घ्यायचे, इथपर्यंत या. आता आपण इथपर्यंत या मोत्यातून दोरा काढला आहे, तर या पिवळ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे तीन पिवळे मोती घ्यायचे, तीन पिवळे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला आहे आणि आता इथे आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतलेले आहे, या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, नंतर या मोत्यातून काढला, या पुढच्याही मोत्यातून काढला. आणि आता या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, या पांढ याही पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आणि आता दोन पिवळे मोती घ्यायचे, इथे पुढे जायचं, इथपर्यंत या. आता या इथपर्यंत झालेलं आहे, या पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता इथे दोन जांभळे आणि एक पिवळा मोती घ्यायचा आहे. दोन जांभळे आणि एक पिवळा मोती घेतला आहे, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. तर आता इथे दोन लाईन्स झालेले आहे, इथेही झालेले आहे, पण इथे एक मोती कमी आहे, तर तो पुढच्या याच्यात येईल तो. त्यानंतर आता इथे आपल्याला हे या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि प्रत्येक वेळा आता दोन जांभळे मोती घ्यायचे, या दोन मोत्यातून दोरा काढायचा, पुढे जायचं, दोन पा दोन जांभळे मोती घ्यायचे, परत इथून इथे, असं इथपर्यंत करून घ्या. आता इथपर्यंत आपलं पूर्ण झालं. हे जांभळ्या जांभळ्या मोत्यांची लाईन इथपर्यंत झालेली आहे. या पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे दोन पिवळे आणि एक जांभळा मोती घ्यायचा आहे. इथे घेताना आपल्याला एक पिवळा आणि दोन जांभळे मोती घ्यायचे आहे आणि या पिवळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. कारण जर कधी दोन पिवळे जर घेतले असते तर ह्या लाईनमध्ये पिवळा एक मोती आला असता. तर एक पिवळा आणि दोन जांभळे आणि या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. आता परत इथे सगळे दोन जांभळे मोती घ्यायचे, सॉरी दोन पिवळे मोती घ्यायचे, कारण आपली सेकंड लाईन ही पिवळ्याची कंप्लीट व्हायची. इथून पुढे जायचं, दोन पिवळे घ्यायचे, इथून पुढे जायचं, तर तुम्ही इथपर्यंत या. आता ही लाईन पूर्ण झाली, दोन्ही दोन्ही लाईन्स दोन दोन याची लाईन्स पूर्ण झालेली आहे. तर या पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढला आहे. आता याच्यातला पिवळ्याचा एक मोती राहिला आहे आणि आता आपली जांभळ्याची लाईन चालू होईल. तर आपण दोन जांभळे आणि एक पिवळा मोती घेणार आहोत. दोन जांभळे आणि एक पिवळा मोती घेतला आहे. या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातून आणि याही मोत्यातून, आणि आता इथे प्रत्येक वेळा दोन पिवळे मोती घ्यायचे, पुढे जायचं, सॉरी जांभळे मोती घ्यायचे, पुढे जायचं, दोन जांभळे मोती घेऊन इथपर्यंत इथपर्यंत या. आता आपण या मोत्यातून दोरा काढलेला आहे, या पिवळ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. आणि इथे एक पिवळा आणि दोन जांभळे मोती घ्यायचे. एक पिवळा आणि दोन जांभळे घेतले, या पिवळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आणि आता इथे आपल्याला दोन जांभळे मोती घ्यायचे. आता दोन जांभळे मोती घेतले या पिवळ्या मोत्यातून आणि पुढच्या पिवळ्या मोत्यातून, आणि हे जे दोन पिवळे मोती आहे पुढचे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आता आपल्याला परत तेच दोन पि जांभळे मोती घ्यायचे, इथून दोन्हीमधून काढायचं, पुढे जायचं, इथ इथपर्यंत जायचं, दोन जांभळे मोती घ्यायचे, असं करत करत इथपर्यंत या. आता इथपर्यंत आलो आपण. या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्या. इथून दोरा निघाला होता, या या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे.
तीन जांभळे मोती घेतले आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता पुढचे दोन जांभळे मोती आहे त्याच्यातून दोरा काढायचा आहे. आणि ज्या पद्धतीत आतापर्यंत आपण केलं आहे की कसं आहे, दोन दोन मोती, दोन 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 आणि शेवटी जे राहील शेवटी राहील तर त्यावेळात तीन जांभळे मोती घ्यायचे. तर तुम्ही इथपर्यंत करा, त्यानंतर पुढचं पाहू. आता आपण या जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे आणि इथे आता तीन जांभळे मोती घेणार आहोत. तीन जांभळे मोती घेतलेले आहे आणि या जांभळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून पहिल्या मोत्यातून काढला दोरा, दुसऱ्या मोत्यातूनही दोरा काढू. आणि आता परत जसं जे केलेलं आहे, दोन जांभळे मोती घ्या, इथून इथे पुढे जा, असं करत करत तुम्ही इथपर्यंत या. आता इथे आलो आहे, या मोत्यातून आता आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढणार आणि आता इथे आपण तीन जांभळे मोती घेणार आहोत. तीन जांभळे मोती घेतलेले आहे आणि या जांभळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता परत इथून दोरा या दोन मोत्यातून काढून घ्यायचा आणि दोन जांभळे मोती घ्यायचे, इथून पुढे जायचं, परत इथपर्यंत जायचं, दोन जांभळे मोती घ्यायचे, इथून इथपर्यंत जायचं, असं करत करत तुम्ही इथे शेवटपर्यंत या. आणि शेवटी आता या मोत्यातून दोरा काढला आहे आणि तीन जांभळे मोती घेतले आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. तर अशा रीतीने आता आपले हे जे आहे थोडक्यात काय आलं, हे कम्पेअर केलं तर तुमच्या लक्षात येईल, हे आपलं ते एकमेकाला आपल्याला जोडायचे आहेत हे. आणि आता आपल्याला जे आहे ते याच्यासारखं हँडल तयार करून घ्यायचं आहे. आता आपण एक तर दोरा या या मोत्यातून काढून घेतला आहे, जांभळ्या मोत्यातून, आणि चार पांढरे मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढायचा आहे आपल्याला. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे आणि हे जे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे.
तर आता आपण एक तर हे तयार करून घेतलं हँड, हे गोल असं, आणि हे चौदा मोती घेतले आपण आणि या मोत्यातून जांभळ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या पुढच्या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता परत आपण इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि या तीन मोत्यातून तो पहिले काढला. त्यानंतर पूर्ण ह्या मोत्यां इथपर्यंत यायचं पहिले, इथपर्यंत दोरा असा करून पूर्ण डायरेक्ट दोराच काढून घेतला. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन जांभळ्या मोत्यातून आणि या दोन पांढऱ्या मोत्यातून आणि परत एकदा या सर्व मोत्यातून दोरा इथपर्यंत यायचा आहे. इथपर्यंत दोरा काढला आहे. या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, आणि आता दोरा आपण कट करून घेऊ. अशा रीतीने आपलं हे तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला एकमेकाला जोडायचं आहे. आता इथे एक पांढरा मोती घेतला आहे, या या हिरव्या मोत्यातून काढलेला आहे आणि या जांभळ्या मोत्यातून पांढरा मोती घेतलाच आहे आणि या जांभळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर दुसऱ्या आणखीन दोन मोत्यातून काढला जांभळ्या. त्यानंतर परत एक पांढरा मोती घेतला आहे आणि हे जे आता कसं आहे की हे दोन मोती आहे, या दोन मोत्यातून आपण दोरा हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढला आहे. अशा रीतीने हे आपली जोडायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता या पांढऱ्या मोत्यातून या या दोन हिर जांभळ्या मोत्यातून या दोन जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत आणि परत आता या दोन हिरव्या मोत्यातून आता एक पांढरा मोती घेतला, एक तर या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढला आता आणि एक पांढरा मोती घेतला आणि या दोन जांभळ्या मोत्यातून दोरा काढू. या मोत्यातून दोरा काढायचा, या दोन मोत्यातून दोरा काढायचा आहे. इथपर्यंत करा. आता इथे एक पांढरा मोती घेतला आहे, या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, या पांढऱ्या मोत्यातून काढायचा, दोन जांभळ्या मोत्यातून काढायचा. नंतर हा जो पांढरा मोती राहील तर याच्यातूनही निघेल नंतर, आणि नंतर हे दोन हिरवे मोती त्याच्यातून दोरा काढायचा आहे. मग एक पांढरा मोती घ्यायचा, याच्यातून दोरा काढायचा. असा करून करून शेवटपर्यंत इथपर्यंत या तुम्ही, नंतर आपण पाहू. इथून आता इथून दोरा काढलेला आहे आणि इथे आता एक पांढरा मोती घेतला आहे, या मोत्यातून दोरा काढून घेऊ, नंतर या मोत्यातून दोरा काढू, त्यानंतर परत या मोत्यातून दोरा काढू आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ आणि परत हे जे दोन मोती आहे या जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. परत एक पांढरा मोती घेतला आहे, त्यानंतर या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, या पांढऱ्या मोत्यातून काढायचा, या दोन जांभळ्या मोत्यातून काढायचा. तर इथपर्यंत. आणि ॲक्च्युली कसं आहे, इथे थोडंसं चुकलेलं आहे, इथे दोन मोत्यातूनच काढायला पाहिजे. या इथे तीन मोत्यातून दोरा काढला गेला होता, त्याऐवजी दोन मोत्यां दोनमधून काढायचा आहे. त्यानंतर पांढरा मोती या दोन मोत्यातून, या पांढऱ्या मोत्यातून, या जांभळ्या मोत्यातून, तर इथपर्यंत तुम्ही या. आता परत इथे एक पांढरा मोती घ्यायचा आहे, या दोन जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा, दोन हिरव्या मोत्यातून काढायचा, पांढऱ्या मोत्यातून परत येईल आणि परत या दोन जांभळ्या मोत्यातून परत एक पांढरा मोती, असं करत करत तुम्ही इथपर्यंत या. आता इथे परत इथपर्यंत पूर्ण झालेलं आहे. एक पांढरा मोती घेतला, या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे.
या हिरव्या मोत्यातून दोरा काढला आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू, या जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर हा जो पांढरा मोती आहे या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. आणि आता दोन पुढचे हिरवे मोती आहे, या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता परत सेम पांढरा मोती घ्यायचा, या मोत्यातून दोरा काढून इथून घ्यायचा, पांढऱ्या मोत्यातून निघेल, परत जांभळ्या मोत्या, आणि ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आता पूर्ण करा. अशा रीतीने आपली ही कलाकृती मिनी पर्स तुम्ही पाहू शकता, छान दिसते एकदम. जर ही पर्स तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.